नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवी मुंबई महानगरपालिकेची सहाशे अडुसष्ट पदांसाठीची जी भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तर त्या भरती जाहिराती संदर्भातलं जे आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत सहाशे अडुसष्ट पदांसाठीची तीस संवर्गासाठीची भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची प्रसिद्ध करण्यात आली होती. आणि त्यासाठीचे जे नवी मुंबई महानगरपालिकेचे जे विविध प्रश्न असणार आहेत, ते जनरल म्हणजे जे करंट अफेअर्समध्ये तुम्हाला विचारले जाणार आहेत, त्याच्या संदर्भातली सविस्तर डिटेल प्रश्न जे आहेत त्याची उत्तरासहित मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. नवी मुंबई महानगरपालिका सहाशे अडुसष्ट पदांसाठी चौऱ्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर अर्ज जे आहेत ते आलेले आहेत. आणि याच्यासाठी ऑनलाईन परीक्षा जी आहे टी सी एसमार्फत पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून घेण्यात येणार आहे. तर त्या परीक्षेचा जो आहे अभ्यास ज्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या शॉर्ट्स नोट्स जे आहेत ते तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर तुमच्यासाठी हा आजचा व्हिडिओ असणार आहे. याचा पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर उपलब्ध करून देते, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. जर पी डी एफ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्यासाठी ते उपलब्ध करून देईल. तर नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना एकोणावीसशे ब्याण्णव साली झालेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे कार्यकारी प्रमुख कोण असतात? तर नवी मुंबई महानगरपालिकेचे कार्यकारी प्रमुख जे आहेत ते महानगरपालिका आयुक्त असतात. नवी मुंबई महानगरपालिकेचे आत्ताचे आयुक्त कोण आहेत? तर ना नवी मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे जे आयुक्त आहेत ते डॉक्टर कैलास शिंदे हे आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेचे नियोजन कोण करते? तर नवी मुंबई महानगरपालिकेचे नियोजन जे आहे ते सिडको अंतर्गत केले जाते. नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय कोठे आहे? तर नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय बेलापूर येथे आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे एज्युकेशनल हब म्हणून कोणता भाग ओळखला जातो? तर नवी मुंबई महानगरपालिकेचे एज्युकेशनल हब म्हणून कोणता भाग ओळखला जातो? तर तो आहे खारघर. नवी मुंबई महानगरपालिकेचे कोणत्या दोन जिल्ह्यात विभागलेले आहे? तर नवी मुंबई महानगरपालिका ठाणे आणि रायगड अशा दोन जिल्ह्यामध्ये विभागलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेने शालेय विद्यार्थ्यांसाठी कोणती योजना सुरू केली आहे? तर नवी मुंबई महानगरपालिकेने शालेय विद्यार्थ्यांसाठी ई लर्निंग स्मार्ट क्लास जो आहे तर तो उप सुरू करण्यात आलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या कचऱ्यापासून कोणती ऊर्जा बनवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे? तर नवी मुंबई महानगरपालिकेने कचऱ्यापासून वीज निर्मिती करण्याचं उद्दिष्ट जे आहे तर ते ठेवलेलं आहे. नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत अंतर्गत स्वच्छ भारत अभियानाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी कोणता उपक्रम राबवला जातो? तर नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत स्वच्छता अभियान यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिका स्वच्छता रथ हे जे उपक्रम आहे तर तो राबवला जातो. नवी मुंबई महानगरपालिकेने कोणत्या वर्षी ई गव्हर्नन्स प्रणाली सुरू केली आहे? तर नवी मुंबई महानगरपालिकेने दोन हजार पाच साली ई गव्हर्नन्स प्रणाली सुरू केलेली आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेला कोणत्या शहराचे जुळे शहर असे संबोधले जाते? तर नवी मुंबई महानगरपालिकेला मुंबईचे जुळे शहर असे म्हणून संबोधले जाते. नवी मुंबई महानगरपालिकेचे कार्य कोणत्या तर नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत कुठले कुठले कार्य केले जातात? तर शहर नियोजनाचं कार्य नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत होते. पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, रस्ते आणि पायाभूत सुविधा, मालमत्ता कर व्यवस्थापन, आपत्ती सेवा असे विविध कार्य जे आहेत ते नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत केले जातात. नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत कोणते रुग्णालय चालवले जाते? तर नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत नवी मुंबई महानगरपालिका जनरल रुग्णालय वाशी हे जे आहे ते सार्वजनिक रुग्णालय चालवलं जातं. त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेत I T knowledge hub जे आहे ते विकसित होत आहे, तर ते कुठे होत आहे? तर ऐरोली येथे जे आहे नवी मुंबई महानगरपालिकेचे I T knowledge hub जे आहे ते विकसित होत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेने दोन हजार चोवीसमध्ये कोणता ग्रीन इनिशिएटिव्ह अंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्प सुरू केला? तर सोलार स्मार्ट सिटी प्रकल्प अंतर्गत जो आहे तो ग्रीन ग्रीन इनिशिएटिव्ह अंतर्गत हा ऊर्जा प्रकल्प सुरू केलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्रातील कचरा व्यवस्थापनासाठी कोणता आधुनिक पद्धत वापरली जाते? तर नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत कचरा व्यवस्थापनासाठी बायोमायथेनलायझेशन ही जी आधुनिक पद्धती आहे तर ती वापरली जाते. नवी मुंबई महानगरपालिके क्षेत्रातील प्लास्टिक प्रबंधनासाठी कोणता विशेष उपक्रम राबवण्यात येतो? तर नो प्लास्टिक झोन हा जो उपक्रम आहे तर तो राबवला जातो. नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत कोणत्या राज्य निवडणूक आयोगाच्या अधीन कार्य चालते? तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत राज्य महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाअंतर्गत जे आहे तर ते कार्य चालते. नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत कोणता प्रकल्प पर्यावरण प्रकल्प कार्यरत आहे? तर नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत हरित नवी मुंबई हा जो पर्यावरण प्रकल्प आहे तर तो अंतर्गत कार्यरत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे बायोडायव्हर्सिटी पार्क कुठे आहे? तर नवी मुंबई महानगरपालिकेचे बायोडायव्हर्सिटी पार्क जो आहे तो ऐरोली येथे आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये फ्लेमिंगो सेंच्युरी जे आहे तर ते कुठे आहे? तर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये फ्लॅमिंगो सेंच्युरी जे आहे ते ऐरोली येथे आहे. नवी मुंबई महानगरपालिका सेंट्रल पार्क कुठे आहे? तर नवी मुंबई महानगरपालिका सेंट्रल पार्क खारघर येथे ऐंशी एकरमध्ये विस्तारलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचा मास्टर प्लॅन को मास्टर प्लॅन कोणी केलेला आहे? तर नवी मुंबई महानगरपालिकेने सिडको यांनी नवी मुंबई महानगरपालिकेचा जो मास्टर प्लॅन आहे तर तो केलेला आहे. सिडकोने नवी मुंबई महानगरपालिकेची संकल्पना कधी मांडली? तर सिडकोने नवी मुंबई महानगरपालिकेची संकल्पना जी आहे तर एकोणीसशे सत्तरमध्ये मांडलेली आहे. तर नवी मुंबई महानगरपालिकेचा स्वच्छता ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? तर नवी मुंबई महानगरपालिकेचा स्वच्छता ब्रँड अँबॅसेडर शंकर महादेवन जे आहेत तर ते आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेची अंदाजित लोकसंख्या किती आहे? तर नवी मुंबई महानगरपालिकेची अंदाजित लोकसंख्या जी आहे तर एकवीस लाख आहे. तर दोन हजार एकवीसच्या सेन्ससनुसार, म्हणजे जो सेन्सस झालेला नाही आहे परंतु त्याच्या अंदाजानुसार. नवी मुंबई महानगरपालिकेने स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये कितवा क्रमांक पटकवलेला आहे? तर नवी मुंबई महानगरपालिकेने स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस अंतर्गत राज्यात पहिला आणि देशात तिसरा क्रमांक पटकवलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेने दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या डिजिटल सेवा सुरू केली ज्यामध्ये रहिवाशांना त्यांच्या तक्रारी ऑनलाईन नोंदवता येतात? तर नवी मुंबई महानगरपालिकेने नवी मुंबई महानगरपालिका कनेक्ट ॲप हा जो डिजिटल सेवा उपलब्ध केली त्याच्या अंतर्गत रहिवाशांना त्यांच्या तक्रारी ऑनलाईन पद्धतीने नोंदवता येतात. नवी मुंबई महानगरपालिकेने कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्य करते? नवी मुंबई महानगरपालिका नगर विकास मंत्रालयाअंतर्गत कार्य करते. तर नवी मुंबई महानगरपालिकेचे पहिले रेल्वे स्टेशन कोणते? तर नवी मुंबई महानगरपालिकेचे पहिले रेल्वे स्टेशन वाशी आहे. नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत पाम बीच रोड कोणत्या दोन भागांना जोडतो? तर नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत पाम बीच रोड जो आहे वाशी आणि बेलापूर या दोन भागांना जोडतो. नवी मुंबई महानगरपालिका स्थापना अधिनियम कोणता? तर नवी मुंबई महानगरपालिका स्थापना अधिनियम महाराष्ट्र अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणता मोठा पायाभूत प्रकल्प विकसित केला? तर नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा जो पायाभूत विकास प्रकल्प आहे तो विकसित केलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकृत संकेतस्थळ डोमेन कोणते आहेत? तर नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकृत संकेत डोमेन जे आहे ते W W W dot M M N M M C online dot government dot in आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या कोणत्या प्रकारच्या महानगरपालिका प्रकारात मोडते? तर नवी मुंबई महानगरपालिका महानगरपालिका प्रकल्पाअंतर्गत मोडते. नवी मुंबई महानगरपालिकेने दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या स्मार्ट सुविधा सेवा सुरू केली? तर नवी मुंबई महानगरपालिकेने कचरा संकलन ट्रॅकिंग ॲप हे जे सेवा आहे तर ती सुरू केलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेची पहिली निवडणूक कधी झाली? तर नवी मुंबई महानगरपालिकेची पहिली निवडणूक एकोणवीसशे पंच्याण्णवला झाली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमधली नवी मुंबई मेट्रो प्रकल्प कोणत्या वर्षी सुरू झाला? तर नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत नवी मुंबई मेट्रो विकास प्रकल्प जो आहे तो दोन हजार अकरा साली सुरू झाला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमधील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या कंपनीकडून विकसित होत आहे? तर नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत अदानी ग्रुपकडनं जे आहे तर ते आंतरराष्ट्रीय विमानतळ जे आहे तर त्याची विकास होत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे पहिले आयुक्त कोण आहेत? तर नवी मुंबई महानगरपालिकेचे पहिले आयुक्त श्री चंद्रकांत दळवी आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेचे आत्ताचे महापौर कोण आहेत? तर नवी मुंबई महानगरपालिकेचे आत्ताचे महापौर जे आहेत धनश्री पाटील हे आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्रफळ किती आहे? तर नवी मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्रफळ एकशे आठ पॉईंट त्रेसष्ट चौरस किमी आहे. नवी मुंबई महानगरपालिकेला पाणी पुरवठा करणारे धरण कोणते? तर नवी मुंबई महानगरपालिकेला मोरबे धरणातून पाणी पुरवठा केला जातो. नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत येणारे ऐतिहासिक वास्तू कोणती? तर नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत येणारी ऐतिहासिक वास्तू जे आहे ते बेलापूर किल्ला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत येणारे प्राणी संग्रहालय कोणते आहे? तर नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत येणारे प्राणी संग्रहालय जे आहे तर त्याचं नाव चिडियाघर आहे. तर हे जे चिडियाघर आहे तर ते तिथल्या लो रहिवाशांसाठीचं एक प्रेक्षणीय ठिकाण आहे. तर हे होतं नवी मुंबई महानगरपालिकेची सहाशे अडुसष्ट पदांसाठी जी जी घेण्यात आलेली भरती प्रक्रिया आहे, तर त्याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये जी ऑनलाईन परीक्षा होणार आहे त्याच्यासाठीचे जी जी एस जी केसाठीचे प्रश्न आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ याच्या संदर्भातला होता. तर याचा पी डी एफ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.